नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 ऑगस्ट 2024. तर मी 5 तारखेला पण अंदाज दिलेला होता. 5 तारखेला अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की 7 तारखेला पावसामध्ये वाढ होईल, म्हणजे आज पावसामध्ये वाढ होईल दिसून येईल. ते म्हणजे प्रामुख्याने सर्व भागामध्ये नाही सांगितलेलं आपण, त्यामध्ये तुरळक ठिकाणी जास्त म्हणजे 6च्या तुलनेने आज वाढ होईल आणि त्या प्रकारे आज वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि वाढ होण्याची शक्यता पण आहे आणि वाढ होईल सुद्धा. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये वाढ होण्याची शक्यता प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये, तर बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये अंबाजोगाई, परळी, माजलगाव, धारूर, केज तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा वाढ होणार पावसामध्ये, म्हणजे 6 तारखेच्या तुलनेने. आणि हा पाऊस रिमझिम पद्धतीचा काही भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सुद्धा सडाक्याचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यतेचा आज जास्त, हिंगोली जिल्ह्यामध्ये तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज पाथरी, मानवत, सेलू, परभणी, गंगाखेड, वसमत, पालम या तालुक्यापैकी पण सर्वत्र पाऊस नाही हा पाऊस, पण आज बऱ्याच भागामध्ये पाऊस आपल्याला दिसून येईल आणि त्याच्यामध्ये बराचसा भाग असा राहील, म्हणजे जवळपास 50% भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे आज पावसाची पडण्याची शक्यता. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये, तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर आज वातावरण हे पावसाचं वातावरण आणि ढगाळ वातावरण झालेलं आहे, बऱ्याच भागामध्ये होणार आहे. तर पुढे आजच्यासारखंच वातावरण उद्या पण राहणार आहे आणि 9 तारखेला मात्र वातावरण पावसाचे अजून कमी होईल. 10 तारखेला अजून पण पावसाचे वातावरण कमी होईल, पण 9 आणि 10 तारखेला पण पावसाची शक्यता आहे ह्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या. त्यामध्ये लातूर, बीड, धाराशिव, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये 10 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण पाऊस हा सडाक्याचा पाऊस राहील 8-9 तारखेला. आणि आज मात्र 7 तारखेला मात्र पावसामध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला दिसून येईल दुपारच्या नंतर. आज विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान चांगले वाढलेले दिसून येईल. विदर्भामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार आज. त्यामध्ये चंद्रपूर, भंडारा, नागपूर, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये थोडा पाऊस कमी राहील नागपूर विभागापेक्षा, पण अमरावती आणि अकोला इथे सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता म्हणजे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे हा. आणि विदर्भामध्ये एकूण जर पाहिलं तर आज विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊसमान वाढलेले दिसून येईल. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार, तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पडणार. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र आज मात्र थोडं पाऊस, आजसुद्धा पाऊसमान नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान कालच्यासारखंच राहील आणि उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे उद्या. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा, पण तिथे सुद्धा आज पाऊसमान वाढलेलं दिसून येईल नगर जिल्ह्यामध्ये. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या विभागामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता. तर पंढरपूर, सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान आज थोडे वाढलेले दिसून येईल. ढगाळ वातावरण बऱ्याच भागामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्वदूर ढगाळ वातावरण बऱ्याच दिसून येईल. तो ढगाळ वातावरणातून 2-3 तासाचं सूर्यदर्शन सुद्धा बऱ्याच भागामध्ये राहील. आणि उद्या मात्र पाऊसमान उद्या काही भागामध्ये कमी होईल. उद्या मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये थोडे प्रमाण कमी होईल, पण ढगाळ वातावरण मराठवाड्यामध्ये सुद्धा राहील. तर दुसरा आपला अंदाज आहे 10 तारखेपर्यंत झाला. आपण हा 10 तारखेचा अंदाज हा जवळपास आपण 1 ते 1.5 महिन्यापासून सांगत आहोत की आपण 10 तारखेपर्यंत पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. आणि 10 तारखेपर्यंत बघा पाऊस पडण्याची शक्यता आहेच 10 तारखेपर्यंत. आणि 10 तारखेच्या नंतर मात्र मराठवाड्यामध्ये उघडीप राहणार, त्याच्यामध्ये पावसाचा खंडसुद्धा पडणार आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये आणि शेतकरी बंधूंना आपल्या खंडाची सुद्धा वाट पाहत होते, कारण सतत एक महिन्यापासून पाऊस सुरू आहे, तो खंडसुद्धा महत्त्वाचा ठरेल. या उघडीपीमुळे पिकासुद्धा हिरवीगार होतील, पिकं सुद्धा पिवळी पडलेली आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामध्ये मूग असेल, मुगाला सुद्धा शेंगा लागलेल्या नाहीत, घोणे लागलेले नाहीत या सतत ढगाळ वातावरणामुळे. आणि सोयाबीन सध्या आता फुलवारी अवस्थेमध्ये, पण सोयाबीन या पिकाला पण भरपूर ओले, काही भागामध्ये अजून पण थोडीफार कमी ओले, ज्यामध्ये ज्या जूनमध्ये पाऊस कमी झालेला आहे ज्या भागामध्ये, तिथे मात्र खंडामध्ये मात्र तिथं मात्र ताण पाण्याची शक्यता आहे. म्हणजे 11 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत, 30 ऑगस्टपर्यंत पाऊसमान अत्यंत कमी राहील. खंडामध्ये सुद्धा पाऊसमान पडतो, पण तो पाऊसमान हा जवळपास 15 ते 20% भूभागामध्येच पाऊस पडतो, त्याला आपण खंड म्हणतो. तशा प्रकारचे पाऊसमान पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्येच प्रामुख्याने खंड राहणार आहे आणि विदर्भामध्ये मात्र पाऊस सुरूच राहील. विदर्भामध्ये सुद्धा पण पावसाचे प्रमाण कमी होईल ह्या 11 तारखेपासून ते 30 तारखेच्या दरम्यान, पण विदर्भामध्ये मराठवाड्याच्या तुलनेने थोडा पाऊसमान चांगला राहील आणि मराठवाड्यामध्ये मात्र पाऊसमान कमी होईल, हे आपण अंदाज दिलेलाच आहे. आणि त्या प्रकारे आता 11 तारखेपासून मात्र क्लिअर सूर्यदर्शन, सूर्यप्रकाशित वातावरण मराठवाड्यामध्ये होईल. यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये, तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा या खंडाचा परिणाम होईल. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान कमी राहील. तर कोकण कोकणामध्ये मात्र पाऊसमान सुरूच राहील. कोकणामध्ये कुठल्याही खंडाचा परिणाम होणार नाही म्हणजे ऑगस्टमध्ये. पण ऑगस्टमध्ये कोकणामध्ये जे जुलैमध्ये जो पाऊस पडला आहे त्याच्या तुलनेने मात्र कोकणामध्ये मात्र पाऊसमान ऑगस्टमध्ये कोकणामध्ये सुद्धा कमी राहील आणि विदर्भामध्ये सुद्धा ऑगस्टचं पाऊसमान कमी राहील जुलैच्या मानाने. तर हा झाला आपला हवामान अंदाज आणि माऊली चिकणे हवामान अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.